नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी एक सराव प्रश्नसंच पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण current affairs व जी केचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण या प्रश्नांची रिव्हिजन देखील घेणार आहोत, जेणेकरून सर्व प्रश्न तुम्हाला तोंडपाठ होऊन जातील. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, वुमन्स इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना केव्हा झाली? उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे. या संस्थेची स्थापना झालेली आहे बघा एकोणीसशे सतरामध्ये. पर्याय क्रमांक डी एकोणीसशे सतरा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता जर कुठे झाली विचारलं तर मद्रास, ठीक आहे, मद्रास उत्तर द्यायचं आहे. या संस्थेची स्थापना मद्रास या ठिकाणी झाली होती. ॲनी बेझंट, मार्गारेट कझिन्स आणि डोरोथी जिनाराजदास या अशा महिलांनी मिळून ही संस्था स्थापन केली होती. ठीक आहे, एकोणीसशे सतरा वुमन्स इंडियन असोसिएशन. पुढील प्रश्न आहे, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक ए ओडिसा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. सिमलीपाल हे राष्ट्रीय उद्यान ओडिसा या राज्यामध्ये आहे. जर जिल्हा विचारला तर मयूरभंज जिल्हा द्यायचा आहे. ठीक आहे, मयूरभंज जिल्ह्यामध्ये हे राष्ट्रीय उद्यान आहे. याला सिमुल या नावाने देखील ओळखलं जातं. हे जे उद्यान आहे ते काळ्या वाघांसाठी प्रसिद्ध व काळे वाघ आढळणारं जगातील एकमेव उद्यान आहे. ठीक आहे, जर प्रश्न विचारला काळे वाघ आढळणारे जगातील एकमेव उद्यान कोणते, तर सिमलीपाल किंवा सिमुल हे उद्यान उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, आता हे जे स्थळ आहे ते युनेस्को जागतिक वारसा स्थळ देखील आहे. ठीक आहे, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान काळ्या वाघांसाठी प्रसिद्ध, ओडिसा राज्यामध्ये मयूरभंज जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई शेअर बाजाराची स्थापना केव्हा झाली? केव्हा झालेली आहे? अठराशे पंच्याहत्तर. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी अठराशे पंच्याहत्तर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता मुंबई शेअर बाजार हा आशिया खंडातील सर्वात जुना शेअर बाजार आहे. ठीक आहे, सर्वात जुना शेअर बाजार, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असं म्हटलं जातं, बी एस ई. आता बी एस ईचे एम डी व सी ई ओ विचारले जाऊ शकतात येणाऱ्या परीक्षेमध्ये. तर एम डी व सी ई ओ आहेत बघा सुंदर रामन राममूर्ती आणि अध्यक्ष आहेत प्रमोद अगरवाल. ठीक आहे, आता शेअर बाजार असतो भारतामध्ये, त्याला बघा नियंत्रित कोण करते तर सेबी. ठीक आहे, सेबी ही संस्था शेअर बाजारावर शेअर बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापन झालेले आहे सेबी. ठीक आहे, तर सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तुहिकांत पांडे हे सध्या सेबीचे अध्यक्ष आहेत. मुंबई शेअर बाजाराची स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याहत्तरमध्ये झालेली आहे.
पुढील प्रश्न आहे, महाजन सभेची स्थापना कोणी केलेली आहे? कोणी केली आहे महाजन सभेची स्थापना? तर सुब्रमण्यम अय्यर. पर्याय क्रमांक ए सुब्रमण्यम अय्यर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. सॉरी, आता कधी केली विचारलं तर बघा अठराशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये सुब्रमण्यम अय्यर, एम वीर राघव चेरियार व पी आनंद चार्लू यांनी या संस्थेची स्थापना केलेली आहे, महाजन सभा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडले गेलेले आहेत? कोणते जोडलेले आहेत? तर अटलांटिक आणि भूमध्य समुद्र. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी भूमध्य समुद्र व अटलांटिक महासागर हे कशाने जोडलेले आहेत? तर जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने जोडलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न, सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य आहे? योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक बी सत्यशोधक समाज. सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे सत्यशोधक समाज या संघटनेचे ब्रीदवाक्य आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली प्रश्न विचारला जातो, तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे पुणे या ठिकाणी. कधी केली? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. वर्ष बऱ्याच वेळेला विचारलेलं आहे. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला पुणे या ठिकाणी महात्मा फुले यांनी या संघटनेची स्थापना केलेली आहे. कोणती? सत्यशोधक समाज. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास पंजाब केसरी या नावाने ओळखले जायचे? कोणास ओळखले जायचे? तर लाला लजपतराय. पर्याय क्रमांक डी योग्य उत्तर असणार आहे. लाला लजपतराय यांना पंजाबचा सॉरी पंजाब केसरी तसेच पंजाबचा सिंह असेही म्हटले जायचे. ठीक आहे, पंजाबचा सिंह जरी विचारलं तरी लाला लजपतराय हे आपल्याला द्यायचं आहे उत्तर. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? तर बिग ॲपल हे न्यूयॉर्क या शहराचं टोपण नाव आहे. न्यूयॉर्क हे शहर अमेरिका या देशामध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, अठराशे एकोणतीसमध्ये सतीच्या चालीवर बंदी घालणारा कायदा कोणी संमत केला? कोणी संमत केलेला आहे? विल्यम बेंटिंक. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी विल्यम बेंटिंक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. याने अठराशे एकोणतीसमध्ये सतीच्या चालीवर बंदी घालणारा कायदा पारित केलेला आहे. यामध्ये राजा राममोहन रॉय यांची महत्त्वाची भूमिका होती. ठीक आहे, त्यांनी सतीची जी काय प्रथा आहे ती बंद करण्यासाठी खूप प्रयत्न केले व नंतर विल्यम बेंटिक याने हा कायदा संमत केलेला आहे सती चालीवर बंदी घालणारा. ठीक आहे. आता या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा, रॉबर्ट क्लाईव्ह. महत्त्वाचा प टॉपिक आहे, पोलीस भरतीत प्रश्न विचारलेले आहेत रॉब रॉबर्ट क्लाईव्हवर. बंगाल प्रांतामध्ये जी काही दुहेरी शासन पद्धत सुरू केली ती कोणी केलेली आहे बघा, रॉबर्ट क्लाईव्ह याने बंगाल प्रांतामध्ये दुहेरी शासन पद्धत सुरू केली होती सतराशे पासष्टमध्ये. ठीक आहे, हा प्रश्न विचारलेला आहे. हा जो आहे रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर होता. ठीक आहे, बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर होता रॉबर्ट क्लाईव्ह. याच्याच नेतृत्वात इंग्रज प्लासीची लढाई जिंकले होते. कधी झाली होती प्लासीची लढाई? तेवीस जून, वर्ष विसरलोय, सत्तावन्न एक अठराशे की एकोणीसशे सॉरी अठराशे सत्तावन्न सतराशे सत्तावन्न काहीतरी आहे, तर विसरलोय मी या ठिकाणी. तर ती प्लासीची लढाई जी आहे ती रॉबर्ट क्लाईव्ह याच्याच नेतृत्वात जिंकले होते इंग्रज. ठीक आहे, आता त्यानंतरचा ऑप्शन बघा, लॉर्ड डलहौसी आहे. भारतात दूरसंचार व टपाल सेवेची सुरुवात कोणी केलेली आहे? तर लॉर्ड डलहौसी यांनी केलेली आहे. तसेच अठराशे चोपन्नमध्ये वूडचा खलिता लागू केलेला आहे लॉर्ड डलहौसीने अठराशे चोपन्नमध्ये. ठीक आहे, वूडचा खलिता प्रश्न विचारलेला आहे, अठराशे चोपन्नमध्ये लॉर्ड डलहौसी याने लागू केलेला आहे. लॉर्ड ड डलहौसी याच्याच काळात अठराशे त्रेपन्नमध्ये भारतातील पहिली रेल्वे धावली होती. मुंबई व ठाणे दरम्यान चौतीस किलोमीटर अंतर होतं. ठीक आहे, त्यानंतर लॉर्ड मेयो, महत्त्वाचे प्रश्न, पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मेयोच्या काळामध्ये झाली होती. ठीक आहे, पहिली जनगणना हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. त्यानंतर बघा अठराशे बहात्तरमध्येच अजमेरमध्ये मेयो कॉलेजची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, मेयोद्वारा. त्यानंतरचा प्रश्न आहे, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? कोणी लिहिलेला आहे? तर छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे बुधभूषण. ठीक आहे, संस्कृत भाषेतला हा ग्रंथ आहे. त्यानंतरचा प्रश्न, पोटॅशियम या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? काय आहे? तर के, पर्याय क्रमांक बी के हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर पोटॅशियमची के आहे, तर एन ए कशाची आहे माहिती आहे का? सोडियमची. ठीक आहे, एन ए ही सोडियमची संज्ञा आहे. पी बी ही शिशाची, शिसे, ठीक आहे, शिशाची संज्ञा आहे. डब्ल्यू ही टंगस्टनची संज्ञा आहे. त्यानंतरचा प्रश्न, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम वापरात आणले? कोणी आणलेले आहे? Robert Hooke. पर्याय क्रमांक बी रॉबर्ट हुक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. कधी? तर सोळाशे पासष्टमध्ये. ठीक आहे, सोळाशे पासष्टमध्ये रॉबर्ट हुक याने पेशी हे नाव सर्वप्रथम वापरात आणले. आता याचं वर्णन त्याने मायक्रोग्राफिया या त्याच्या पुस्तकात केलेलं आहे. ठीक आहे, मायक्रोग्राफिया जर प्रश्न विचारला मायक्रोग्राफिया हे कोणाचं पुस्तक आहे? तर रॉबर्ट हुक याचं पुस्तक आहे. आणि याच पुस्तकात त्याने पेशी सर्वप्रथम वापरात आणलेला जो काही शब्द आहे याचं वर्णन केलेलं आहे. या ठिकाणी लुई पाश्चर आहे, बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे. लुई पाश्चरने रेबीजची लस शोधलेली आहे. ठीक आहे. एडवर्ड जेनर आहे बघा, देवीची लस याने शोधलेली आहे एडवर्ड जेनर याने. त्यानंतरचा प्रश्न आहे, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? तर केंद्र सूची. ठीक आहे. परराष्ट्र हा परराष्ट्र धोरण हा जो विषय आहे तो केंद्र सूचीमध्ये समाविष्ट आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे? कोणत्या भागात आहे समावेश? भाग चार. ठीक आहे, चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. कलम छत्तीस ते एकावन्न. ठीक आहे, कलम छत्तीसशे एकावन्नमध्ये मार्ग मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे, भाग चार. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणाच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिवस साजरा केला जातो? कोणाच्या जन्मदिनी? मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न चुकीचा आहे. ठीक आहे, कारण जन्मदिनी विज्ञान दिन साजरा केला जात नाही, तर तो जो विज्ञान दिवस साजरा केला जातो तो शोध लावला त्या दिवशी साजरा केला जातो. आता बघा, याचं उत्तर असणार आहे सी व्ही रमन. ठीक आहे, सी व्ही रमन यांचं पूर्ण नाव आहे बघा चंद्रशेखर व्यंकट रमन. आता यांनी एक शोध लावला होता, त्याला रमन इफेक्ट असं नाव देण्यात आलं होतं. रमन इफेक्ट हा जो शोध आहे तो कशाशी संबंधित होता? तर प्रकाशाच्या विकिरणाशी संबंधित होता. याला रमन इफेक्ट असं नाव देण्यात आलं होतं. तर हा शोध कधी लावला होता त्यांनी? अठ्ठावीस फेब्रुवारीला. ठीक आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांनी हा शोध लावला. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस अठ्ठावीस फेब्रुवारीला लावला म्हणून या दिवशी दरवर्षी भारतात विज्ञान दिन साजरा केला जातो. तो सी व्ही रमन यांच्या जन्मदिनी साजरा केला जात नाही. गेल्या वर्षी हा प्रश्न विचारलेला आहे. तर जन्मदिनी नसून शोध लावलेल्या दिवशी विज्ञान दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, आता हा जो शोध लावला सी व्ही रमन यांनी, याचसाठी बघा त्यांना एकोणीसशे तीसमध्ये एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पारितोषिक देखील मिळालेलं आहे भौतिकशास्त्रा संबंधित. ठीक आहे, भौतिकशास्त्रातील नोबेल एकोणीसशे तीसमध्ये सी व्ही रमन यांना मिळालेलं आहे. सी व्ही रमन यांना भारतरत्न कधी मिळालेला आहे? एकोणीसशे चोपन्नमध्ये मिळालेला आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी होमी भाभा आहेत बघा, भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोणास म्हटले जाते? तर होमी भाभा यांना म्हटले जाते. विक्रम साराभाई आहेत बघा, इस्रोचे संस्थापक आहेत. ठीक आहे, इस्रोचे संस्थापक किंवा जनक जर विचारले तर विक्रम साराभाई उत्तर द्यायचं आहे. इस्रोचे पहिले अध्यक्ष देखील तेच होते, विक्रम साराभाई. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, गंडक प्रकल्प कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? कोणत्या? तर भारत व नेपाळ. ठीक आहे, भारत व नेपाळ या दोन देशादरम्यान हा गंडक प्रकल्प आहे. गंडक नदीवर उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सर्वात खोल पाण्याखालील संशोधन प्रयोगशाळा बांधण्याची घोषणा कोणी केलेली आहे? कोणी केलेली आहे? तर आपल्या भारताने केलेली आहे. ठीक आहे, सर्वात खोल पाण्याखालील संशोधन प्रयोगशाळा बांधण्याची घोषणा आपल्या भारताने केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या पहिल्या अणुचाचणीला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? किती वर्ष पूर्ण झाली? एकावन्न. ठीक आहे, भारताच्या पहिल्या अणुचाचणीला एकावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत. पहिली अणुचाचणी पोखरण या ठिकाणी झाली होती, राजस्थानमध्ये. ठीक आहे, कधी झाली होती मला वर्ष कमेंट करून सांगायचं आहे. तिला स्माइलिंग बुद्धा असे सांकेतिक नाव देण्यात आले होते. पुढील प्रश्न आहे, ग्रीन फ्युएल लेव्ही लागू करणारा जगातील पहिला देश कोणता बनलेला आहे? तर सिंगापूर हा देश ग्रीन फ्युएल लेव्ही लागू करणारा जगातील पहिला देश बनलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, दोन हजार पंचवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द घोषित करण्यात आलेला आहे? हा जो शब्द आहे तो कॅम्ब्रिज विद्यापीठाने घोषित केलेला आहे. ठीक आहे, कॅम्ब्रिज विद्यापीठ. तर कोणता शब्द आहे? पॅरासोशल. ठीक आहे, पर्याय क्रमांक हे पॅरासोशल हा तो शब्द आहे जो कॅम्ब्रिज विद्यापीठाने दोन हजार पंचवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचे अधिकृत शुभंकर काय आहे? काय? तर खम्मा आणि घाणी. खम्मा आणि घाणी हे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं अधिकृत शुभंकर आहे दोन हजार पंचवीससाठी. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अंबाजी संगम रवरवाला सॉरी कोणत्या राज्यातील अंबाजी संगमरवराला जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे गुजरात. ठीक आहे, गुजरात राज्यातील अंबाजी संगमरवराला जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, फक्त शाकाहारी असणारे जगातील पहिले शहर कोणते ठरलेले आहे? तर पालिताना. ठीक आहे, पालिताना हे जे शहर आहे ते गुजरातमध्ये आहे आणि हे शाकाहारी, फक्त शाकाहारी लोक असणारे जगातील पहिले शहर ठरलेले आहे पालिताना. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा अंजनी माशेलकर पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? कोणास जाहीर झालेला आहे? तर इझी टच प्लस, ठीक आहे, इझी टच प्लस यांना दोन हजार पंचवीसचा अंजनी माशेलकर पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण चोवीस प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरण सहित पाहिलेले आहेत. आता या प्रश्नांची रिव्हिजन घेऊया, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला तोंडपाठ झालेले आहेत की नाही ते कळेल आणि झाले नसतील तर तोंडपाठ होतील देखील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न वाचला की उत्तर कमेंट करायचं आहे. ठीक आहे, चला रिव्हिजनला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, वुमन्स इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना केव्हा झाली? केव्हा झालेली आहे? पर्याय क्रमांक डी एकोणीसशे सतरा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक ए ओडिसा. त्यानंतरचा प्रश्न, मुंबई शेअर बाजाराची स्थापना केव्हा झाली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी अठराशे पंच्याहत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाजन सभेची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए सुब्रमण्यम अय्यर. पुढील प्रश्न आहे, जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडले गेले आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी भूमध्य समुद्र व अटलांटिक महासागर. पुढील प्रश्न, सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सत्यशोधक समाज. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणास पंजाब केसरी या नावाने ओळखले जायचे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी लाला लजपत राय. त्यानंतरचा प्रश्न, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचं टोपण नाव आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए न्यूयॉर्क. त्यानंतरचा प्रश्न आहे, अठराशे एकोणतीसमध्ये सतीच्या चालीवर बंदी घालणारा कायदा कोणी संमत केला? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए रॉबर्ट क्लाइव्ह. त्यानंतरचा प्रश्न, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए छत्रपती संभाजी महाराज. त्यानंतरचा प्रश्न, पोटॅशियम या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी के. त्यानंतरचा प्रश्न, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम वापरात आणले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी रॉबर्ट हुक. त्यानंतरचा प्रश्न, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए केंद्र सूची. पुढील प्रश्न, भारतीय घटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी चौथ्या भागात.
त्यानंतरचा प्रश्न, कोणाच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिवस साजरा केला जातो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए सी व्ही रमन. जन्मदिनी नसून शोध लावल्याच्या दिनी आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, गंडक प्रकल्प कोणत्या दोन देशादरम्यान आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए भारत व नेपाळ. त्यानंतरचा प्रश्न, सर्वात खोल पाण्याखालील संशोधन प्रयोगशाळा बांधण्याची घोषणा कोणी केली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय डी भारत. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या पहिल्या अणुचाचणीला किती वर्षे पूर्ण झालेली आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी एकावन्न वर्षे. त्यानंतरचा प्रश्न, ग्रीन फ्युएल लेव्ही लागू करणारा जगातील पहिला देश कोणता बनलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी सिंगापूर. पुढील प्रश्न, दोन हजार पाच सॉरी दोन हजार पंचवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द घोषित करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ए पॅरासोशल. त्यानंतर प्रश्न आहे, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचे अधिकृत शुभंकर काय आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी खम्मा आणि घानी. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अंबाजी संगमरवराला जी I tag प्रदान करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी गुजरात. त्यानंतरचा प्रश्न, फक्त शाकाहारी असणारे जगातील पहिले शहर कोणते बनलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी पालिताना. त्यानंतरचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा अंजनी माशेलकर पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी इझी टच प्लस यांना. ठीक आहे. अशा प्रकारे आपण चोवीस प्रश्नांची चोवीस प्रश्नांचं स्पष्टीकरण आणि नंतर रिव्हिजन देखील घेतलेली आहे. आता चोवीसपैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बरोबर द्यायला जमलेली आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे. चोवीसपैकी चोवीस जमली असतील अशी मी आशा करतो. ठीक आहे. आता हे चोवीस प्रश्न जवळपास सर्व विद्यार्थ्यांना पाठ झालेले असतील ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्यांना. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला मित्रांशी शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.